नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण होलाष्टक म्हणजे काय या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. तर यंदाची होळी ही 13 मार्चला सुरू होत आहे. तर होलाष्टक हे 7 मार्चपासून सुरू होते. तर होलाष्टक हे फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू होऊन होलिका दहनाच्या दिवशीच म्हणजेच 13 मार्चला संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकादरम्यान 9 ग्रहांची ऊर्जा ही थोडी उग्र असते. या 8 दिवसांच्या काळात प्रत्येक ग्रहाचे एक विशेष असे महत्त्व असते. एक विशिष्ट दिवस ठराविक ग्रहाला समर्पित केलेला असतो. त्यामुळे या काळात तुम्ही तुमच्या कुंडलीनुसार ज्या ग्रहांचा प्रभाव वाईट आहे त्यांची शांती सुद्धा करू शकता. यावेळी ग्रहांच्या शांतीसाठी महामृत्युंजय मंत्राचा जप सुद्धा करतात. मार्च महिना लागला की होळीच्या सणाची आपल्याकडे तयारी सुरू होते. मात्र होलाष्टकमध्ये कोणतेही शुभ कार्य करायचे नाही अशी धार्मिक मान्यता आपल्याकडे आहे. होलाष्टक म्हणजे काय, तर होळीच्या आधीचे 8 दिवस. हे दिवस अतिशय अशुभ मानले जातात. याची ज्योतिषशास्त्रात काही कारणे आहेत. चला तर मग आपण ती जाणून घेऊयात. होलाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच यंदा 7 मार्चला फाल्गुन शुक्ल अष्टमीला चंद्राची ऊर्जा सर्वाधिक असते. दुसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी सूर्याची ऊर्जा ही प्रबळ असते. तिसऱ्या दिवशी दशमीला शनीची ऊर्जा ही अधिक असते. चौथ्या दिवशी एकादशीला शुक्र ग्रहाची ऊर्जा प्रभावी असते. पाचव्या दिवशी द्वादशीला गुरुची शक्ती सर्वोच्च असते. सहाव्या दिवशी त्रयोदशीच्या दिवशी बुध ग्रहाची ऊर्जा ही उग्र असते. सातव्या दिवशी चतुर्दशीला मंगळाची ऊर्जा सर्वाधिक असते. आठव्या दिवशी फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला राहू आणि केतूची ऊर्जा ही सर्वाधिक प्रबळ असते. या सर्व ग्रहांची नकारात्मक ऊर्जा ही कमी करण्यासाठी या काळात त्यांची शांती सुद्धा केली जाते. होलाष्टकाच्या या 8 दिवसांमध्ये यावरील 9 ग्रहांची ऊर्जा ही तीव्र असते. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील एखाद्या ग्रहाच्या अशुभ स्थितीमुळे तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मानसिक ताणतणाव, आरोग्याच्या समस्या, अपयश येणे, मन अशांत असणे, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवणे, तसेच क्लेश होणे, भांडण तंटे होणे या गोष्टींमुळे होलाष्टकादरम्यान कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही, कारण त्याचा लाभ हा आपल्याला या काळामध्ये होत नाही. लग्न आपल्याकडे सर्वात मंगल आणि शुभ कार्य मानले जाते. या काळात लग्न जमवणे, कुंडली पाहणे आणि लग्न करणे या गोष्टी टाळल्या जातात. गर्भधारण संस्कार तसेच बाळाचे नामकरण सुद्धा या काळामध्ये केले जात नाही. नवीन वास्तूत गृहप्रवेश सुद्धा या काळात करत नाहीत. खरेदी विक्रीचे व्यवहार सुद्धा टाळले जातात. नवीन व्यवसाय सुद्धा केला जात नाही.
नोकरी बदलत असाल तर या काळामध्ये ही गोष्ट निषिद्ध आहे. नवीन वाहन खरेदीसुद्धा या काळात करू नये. होम हवन यज्ञ या सुद्धा गोष्टी या काळामध्ये केल्या जात नाहीत. होलाष्टक जरी आपण अशुभ मानत असलो तरीसुद्धा या काळामध्ये सुद्धा आपण काही गोष्टी चांगल्या करून त्यांचा लाभ घेऊ शकतो. आणि या होलाष्टकामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. यावेळी तुम्ही श्रीकृष्णाच्या नामाचा जप करू शकता, तसेच नरसिंह देवाची पूजा सुद्धा करू शकता. जीवनात सुख शांतीसाठी या काळात भगवान विष्णूची आराधना करणे हे शुभ फळ देते. तर मंडळी, होलाष्टकाच्या वेळी शुभ कार्य निषिद्ध का आहेत हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असेल, तर ह्याचे उत्तर हे आहे की भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूचा मोठा भक्त होता, परंतु त्याचे वडील हिरण्यकश्यपू स्वतःला देव मानत होते आणि विष्णू भक्तीला त्यांचा विरोध होता. प्रल्हादाला भक्तीपासून दूर करण्यासाठी त्यांनी फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत त्याचा अतोनात छळ केला, परंतु त्याचा प्रल्हादावर काहीच परिणाम झाला नाही आणि शेवटी हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिकाला प्रल्हादाला अग्नीमध्ये टाकण्यास सांगितले, कारण होलिकाला वरदान होते की अग्नी तिला जाळू शकत नाही. पण जेव्हा ती प्रल्हादासोबत अग्नीत बसली तेव्हा भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद हा सुखरूप बाहेर आला आणि होलिका जळून राख झाली. या कारणामुळेच होलाष्टकाचे 8 दिवस हे अशुभ मानले जातात आणि या दिवसांमध्ये लग्न, गृहप्रवेश, मुंडन, नामकरण इत्यादी शुभ कामे करण्यास मनाई आहे. तर मंडळी, होळीचे नाव ऐकताच रंग, गुलाल, आनंदाने भरलेले दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतात. तर हा सण प्रेम, आनंद आणि सौहार्दाचे प्रतीक आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचा संदेश हा देतो. पण होळीच्या आधीचे 8 दिवस हे होलाष्टक हे अत्यंत अशुभ मानले जातात. या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. वैदिक पंचांगानुसार होलाष्टक हे 7 मार्च म्हणजेच शुक्रवार रोजी सुरू होईल आणि 13 मार्च म्हणजेच गुरुवारी होलिका दहनाने याची समाप्ती होईल. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जाणारा होलिका दहन हा होलाष्टकाचा शेवट दर्शवितो. होळीचा उत्सव होलाष्टकाची सुरुवात दर्शवितो आणि धुळवडीपर्यंत चालू असतो. तर या काळात सर्वत्र आनंद आणि उत्साहाचे वातावरण असते. या वेळेपासून होळी आणि होलिका दहनाची तयारीसुद्धा जोरात चालू असते. त्यामुळे हा सण प्रेम आणि उत्साह आणि रंगांनी भरलेला असा आनंदमयी सण आहे. या काळात शुभ कामे ही निषिद्ध असली तरीसुद्धा या काळामध्ये तुम्ही भक्ती आणि आध्यात्मिक साधना ही सर्वोत्तम करू शकता, कारण यासाठी हा काळ अत्यंत चांगला मानला गेलेला आहे. या शुभप्रसंगी होळीचा सण हा प्रेम, आनंद आणि मोठ्या थाटामाटात म्हणूनच आपण साजरा करतो. होलाष्टक हा शब्द होळी आणि अष्टक या दोन शब्दांपासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ 8 असा होतो.
म्हणजेच हा काळ फाल्गुन महिन्यापासून शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून पौर्णिमेपर्यंतचा असतो. या काळात होळीशी संबंधित धार्मिक विधी हे सुरू होतात. हिंदू धर्मात होलाष्टकाला विशेष स्थान आहे, कारण ते होळीच्या आगमनाची घोषणा करते. तर ही महत्त्वाची माहिती मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी शेअर केला. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.